नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क हिंदुस्तान न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. धाराशिवमध्ये आंबेडकर जयंतीनिमित्त पोलिसांचा रूट मार्च, शांतता आणि सुव्यवस्थेसाठी उपाययोजना. धाराशिव, दिनांक तेरा एप्रिल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी धाराशिव पोलीस दलाच्या वतीनं आज रूट मार्चचे आयोजन करण्यात आले आहे. हा रूट मार्च धाराशिव शहर पोलीस ठाण्यापासून सुरू होऊन कलेक्टर बंगला, त्रिशरण चौक, सिव्हिल हॉस्पिटल, मारवाडी गल्ली, काळामारुती चौक, पोस्ट ऑफिस मार्गे पुन्हा शहर पोलीस ठाणे आणि अखेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात संपन्न झाला. या रूट मार्चमुळे जयंतीनिमित्त शहरात मिरवणुकीच्या मार्गावर पोलीस उपस्थिती ठसठशीतपणे जाणवली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कार्यक्रम शांततेत पार पडावा यासाठी पोलिसांनी सजगपणे खबरदारी घेतली. शहरातील नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून पोलिसांच्या कार्यपद्धतीबद्दल समाधान व्यक्त केले आहे. रूट मार्चमुळे सणासोबतच सुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये विश्वास वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा सतर्क हिंदुस्तान न्यूज.